माजलगाव धरणाचे आज घडीला जर बघितलं चित्र तर सध्याला खूप भयानक परिस्थिती आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत की माजलगाव धरणातून जवळपास 1 लाख क्युसेक्सने पाणी जे आहे ते सिंदफणा नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. 11 दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहेत आणि त्यातून 1 लाख क्युसेक्स पाणी जे आहे ते सिंदफणा नदीत सोडलेलं आहे. आणि सिंदफणा नदीचा जो प्रवाह आहे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. या ठिकाणी हे 1 लाख क्युसेक्सने पाणी हे वेगाने अति विसर्गाने सिंदफणा नदीतून पाणी हे वाहत आहे. आणि याच पाण्यामध्ये या ठिकाणी आपण बघत आहोत की सातपुते यांची जी काही शेती आहे ती सातपुते यांची शेती जी आहे ती या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे. या ठिकाणी त्यांच्या शेतातले जे काही उभे पीक आहे आपण या ठिकाणी बघत आहोत की या ठिकाणी उडीद आहे, त्याच्यानंतर कापूस आहे आणि ऊस आहे, असे एकंदरीत 3 पिकं या शेतीमध्ये उभे आहेत आणि हे भरवेगाने या शेतीमधून पाणी जात आहे आणि पूर्णतः हे पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. आपण एकंदरीत बघत आहोत की मोठ्या वेगाने पाण्याचा विसर्ग आहे तो सिंदफणामध्ये नदीमधून या ठिकाणी प्रवाहित झालेला आहे. शेतकऱ्याची सध्याची जी परिस्थिती आहे ती शेतकऱ्याची परिस्थिती खूप भयावह आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत की पूर्णतः तोंडघशी आलेला जो काही उडीद आहे, कापूस, हे जे काही पिकं तोंडघशी आलेले होते, तर आता सध्याची जी काही कंडिशन आहे ती खूप सध्याला परिस्थिती नाजूक आहे. पूर्णतः पिकं जे पाण्यात गेलेले आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी तरुण शेतकरी आहेत, तर त्यांनाच आपण सगळं सविस्तर विचारणार किती एकर शेती आहे आणि त्यामध्ये काय काय पीक आहेत.
5 एकर.
5 एकर शेती आहे. पिकं काय काय त्याच्यामध्ये?
उडीद.
उडीद आहे. बरं.
फक्त उडीद.
उडीद आहे. आता किती आहे सिंदफणा नदीत किती गेली?
1 एकर गेली.
1 एकर गेले. बरं, आता सध्याला तर पिकं गेलेत, सरकारकडून भरपाई जी पाहिजे त्या संदर्भात काय मागणी?
मागणी हेक्टरी 50,000 रुपये द्यायला पाहिजे.
हेक्टरी 50,000 रुपये द्यायला पाहिजे. बरं, आणि मला हे सांगा, त्याच्यानंतर हेक्टरी 50 तर ठीकच आहे, तुमची मागणी तशी आहे, परंतु आता ही तुमची जमीनच खरडून पूर्ण वाहून गेली, त्या संदर्भात काय? कारण परत हे सगळे माती वगैरे हे जमीन पूर्ण वाहून गेली,
फक्त दगड राहिले आता शेवट.
फक्त दगड राहिले. मग आता हे कायमस्वरूपी दगड असेच राहतील, याच्यासाठी काय वेगळी मागणी आहे का?
वेगळी मागणी आता काय?
काय मागणी आहे?
50,000पेक्षा जास्त
मदत हवी.
मदत हवी आहे.
बरं, आता हे सगळं तुम्ही आता मदत हवी म्हणताय, पूर्ण शेत वाहून गेलेलं आहे आणि 50,000पेक्षा तुम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. तर बघूया या ठिकाणी पंचनामे देखील या ठिकाणी पंचनाम्यासाठी कोणी तलाठी वगैरे आलते काय?
हा, आले होते ते तलाठी.
दखल घेतली?
दखल घेतली, फक्त आम्ही घेऊन आलो त्यांना, त्यांना दाखवलं, ते म्हणले बघू आता, सांगितलं त्यांना. तर
सांगितलं. बरं, आता हे होते आपल्यासोबत तरुण शेतकरी सातपुते, बाळू सातपुते होते आणि त्यांनी सगळी जी कहाणी त्यांच्या तोंडी या ठिकाणी सांगितलेली आहे. बघूया आता सरकार यांच्या व्यथा जाणून घेतं की नाही आणि मदत काय देतं याकडे आता आपलं लक्ष लागणार आहे. PN मराठीसाठी कॅमेरामॅन रविकांत उघडेसह पी.